कुटुंबावरती खूप मोठं संकट आहे. हे सगळ्या राज्यानं समजून घेतलंय, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनाही समजून घेतलंय, पोलीस प्रशासनानेही समजून घेतलंय आणि जनमानसाची, जनतेची, गोरगरिबांची भावना आहे की या लेकराचा, संतोष भैयाचा संसार आता उघड्यावरती पडलेला आहे. आनंदात हसणारे बागडणारे लेकरं आज एखाद्या कळपातून, हरणाच्या कळपातून एखादा हरिण उकावं आणि त्याला सायरा बाहेरा त्याने पळावं, त्याला आजूबाजूला काही दिसू नये सहाऱ्यासाठी, असं या कुटुंबाचं झालेलं आहे. अख्ख्या संसार उद्ध्वस्त केला धनंजय मुंडेच्या टोळीनं आणि होरपळत आहे, उन्हात होरपळल्यासारखं हे कुटुंब होरपळत आहे. पाण्याच्या बाहेर मासा टाकावा अशी नुसती तडफड तगमग तगमग तडफड मरफड यांची सुरू आहे न्यायासाठीची. शेवटी धनंजय मुंडेच्या टोळीनं जे करायला नको होतं ते केलेलं आहे आणि ही हाय आणि तळतळाट खूप या टोळीला लागणार आहे, कारण शेवटी न्यायासाठी वन वन भटकतात बिचारे. धनंजय देशमुख हे भावाच्या न्यायासाठी आज सारखी त्यांचे पाय पा पायपीट चालू आहे, वन वन भटकणं चालू आहे. आता शेवटी न्याय हाच त्यांचा आधार आहे आयुष्याचा. भाऊ तर नाही राहिला, मग आता न्याय हाच त्यांचा शेवटचा आधार आहे. आणि काही धनंजय मुंडेच्या टोळ्या आरोपीला सोडावं म्हणून आंदोलनं करतायत उग्र पद्धतीचे, की जे काळीमा फासायला लागले ते आंदोलन या राज्याला काळीमा फासायला लागले, डाग लावा लागलेत, कलंक लावा लागले. कुटुंब शेवटी भयभीत होतं ना, की जर टोळ्या उठवल्या काय झालं तर यांच्या जीविताला काही धोका आहे का? शेवटी कुटुंब भयभीत होत आहे, कारण हे गुंड आहेत. मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना विनंतीपूर्वक सांगणार की हे गुंड आहेत, यांना पैशापुढं जात कळत नाही, समाज कळत नाही, जनता कळत नाही, सत्ता कळत नाही, सत्ता सत्तेतला मुख्यमंत्री कळत नाही, यांना माणुसकी काय ना ही माहीतच नाही. पैसा, पैशातून राजकारण आणि त्यातून सत्ता आणि त्यातून खुणं पाडायची, एवढंच यांना माहिती. दया माया ही यांच्या संस्कारातच नाहीये धनंजय मुंडेच्या टोळीच्या. म्हणून कुटुंब शेवटी भयभीत. एवढं मोठं खून होऊन त्याचं पोट भरलं नाही तर पुन्हा आंदोलन उठवायला, मग शेवटी कुटुंबावर भीतीचं सावट तयार होतं की हे गुंड आहेत, काय करतील की काय. म्हणून फडणवीस साहेबांकडे विनंती आहे की या याला रोखा. शेवटी कुटुंबाच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. एवढं मोठं होऊ नये हे जर आंदोलन हसत करत असतील आणि आरोपीला सोडा म्हणत असतील तर दहशतीचं सावट कुटुंबावरती आहेच आहे, पण जिल्ह्यावरती सुद्धा आहे, जिल्ह्यावरती सुद्धा आहे दहशतीचं सावट. जातीय तेढ निर्माण करून दंगली भडकवण्याचा प्रयोग आणि षडयंत्र रचण्याचं काम धनंजय मुंडे करतोय की काय अशी शंका येते. म्हणून याची टोळी रस्त्यावरती आहे रात्रंदिवस. शेवटी कुटुंब भयभीत आहे, जिल्हा सुद्धा भयभीत आहे. त्याला जर भयमुक्त करायचं असेल तर ह्या टोळ्या जेरबंद कराव्या लागणार आहेत फडणवीस साहेबांना. म्हणून कुटुंब शेवटी आकांतानं आरडतंय, ओरडतंय, ओक्साबोक्शी रडतंय न्यायासाठी. ते आले, बसले, आम्ही त्यांचं सांत्वन केलंय, त्यांना थोडंसं समजून सांगितलंय, धीर पण दिलाय, धीर धरा हे पण सांगितलंय, समाज तुमच्या पाठीशी राज्यातला. पण शेवटी फडणवीस साहेबालाही माहिती हे गुंड आहे, हे जर खून होऊन जर आरोपीला सोडा म्हणून आंदोलन करणार असले तर ही राज्यासाठी चांगली गोष्ट नाहीये. फडणवीस साहेबांना सुद्धा माहिती चांगली घटना नाहीये. ही राज्याला वेगळ्या गुंडगिरीच्या दिशेनं घेऊन चालली. सराईत गुन्हेगाराचं प्रशिक्षण दिलं जातंय त्या पद्धतीच्या याच्या टोळ्या की ह्या दयामया आणि माणुसकी यांना नाहीये. या जर करायला लागल्या तर फडणवीस साहेबांनी सुद्धा सावध होणं गरजेचं आहे. आज त्याच निमित्तानं आम्ही फडणवीस साहेबांना सांगतो की तुम्ही सावध व्हा, ही वार तुमच्यावर सुद्धा पलटू शकतो. इतके भयंकर क्रूर विचाराचे धनंजय मुंडे आणि त्याची टोळी. म्हणून कुटुंब थोडं दहशतीखाली, जिल्हा दहशतीखाली, त्यामुळे आम्ही त्यांना धीर दिलाय, बाकी काय नव्हतं. त्यांनाही धीर दिलाय, त्यांच्या पाठीशी सगळी जनता आहे, कोणी घाबरायचं कारण नाही. आम्ही जीवात जीव आहे तोपर्यंत देशमुख कुटुंबाच्या पाठीशी आहेत आणि न्याय दिले देईपर्यंत हटत नाहीत. आणि मुख्यमंत्री सुद्धा, फडणवीस साहेब सुद्धा एकही आरोपीला सुटू देणार नाहीत, पुरेचे पुरे जेलमध्ये सोडणार आहे.
हा दादा, हे एक एक अपडेट या बातमीमध्ये अशी येते की या सगळ्या प्रकरणाचा तपास करण्यासाठी आता न्यायालयीन समितीची स्थापना करण्यात आली आहे.
चांगली गोष्ट, ती पण व्हायला पाहिजे. एस आय टीची पण झाली, सी I डीची पण आहे. चारही बाजूनी मुख्यमंत्री फडणवीस साहेब जेवढं प्रयत्न करतील तेवढा हिचा नायनाट होईल या टोळीचा. कारण हे हे गरजेचं आहे, हे थांबायलाच तयार नाही एवढं मोठं होऊन. म्हणून मला वाटतं सरकारच आता गांभीर्याने घ्यायला लागले असं दिसायला लागलं. कारण एवढं होऊन जर हे शांत बसत नसतील, जाळपोळ करत असतील, रस्ते आड होत असतील आणि एकशे चौवेचाळीस लागू असतानाही मोजत नसतील तर हे भयंकर आहे. आणि यांना ना हे तर केलीच, मुख्यमंत्री साहेबाला आणखीन म्हणणं आहे आमचं की याला एवढ्या प्रॉपर्टीची गरज नाही, नसणार पण आहे. ही कोणाची तरी पडद्याच्या पाठीमागे याला ठेवलंय आणि पाठीमागून सरकारमधल्या मंत्र्यानं याला सपोर्ट केला आणि यांनी ही माया जमा केली सगळं, यांनी ही माया जमा केली सगळं. म्हणून यांच्यावरती ईडीची जी आहे ना चौकशी लगेच ह्या दोन दिवसाच्या आत सुरू व्हायला पाहिजे. इन्कम टॅक्सचे सुद्धा धाडी वाढल्या पाहिजे त्यांच्यावरती. हे आणलं कुठून? जर एक नोकर आहे किंवा एक पी ए किंवा काय आणि काय असं, तर मग याला इतक्या दिवस शांत का?
तुम्ही साध्या साध्या केसेस बोर्डावर घेताय, साधे साधे विषय लावून धरताय. तुम्ही जर या गोष्टी करताय तर मग एवढी हजारो कोटीची प्रॉपर्टी याची, याच्यावरती इन्कम टॅक्स टॅक्सच्या धाडी कस का पडत नाहीत? सीआयडीची कस का तपासणी होत नाही याची? सीबीआयने सुद्धा इन्क्वायरी करायला पाहिजे, कारण ही आता देशव्यापी मुद्दा झालेला आहे या प्रॉपर्टीचा. कुठेही सापडायला लागले ते नाही का, एखादा भूकंप व्हावा आणि कुणाचं कुंकडं काही सापडावं तशी परिस्थिती झाली. याचं कुठं पण काही पण सापडायले. अरे अरे कुबेराकडे इतकं नसत. ही काळी माया जमवली ही टिकणार नाहीये जास्त दिवस. आणि मुख्यमंत्र्यांना सांगतो की बघा, ही मात जर उतरायचं असेल ना, खून होऊन जर यांचं पोट भरलं नसेल तर तुम्हाला जाहीरपणानं सांगणं माझं, यांचा बंदोबस्त करा. कारण हे आंदोलन करतायत, आरोपीच्या पाठीशी राहतायत, राज्यात वाईट रूढ पडली. इथून पुढे लोक ना कुणी मारामारी केली, खून केली ना, आरोपीच्या बाजूने उभा राहणार. हो, उलट होणार आहे आता. यांनी म्हणजे याचं प्रशिक्षणच कसं आहे टोळ्याचं माहित नाही. नवीन ही प्रशिक्षण माहीत झालं आता की धनंजय मुंड्याचं हे नवीन प्रशिक्षण आहे, राजकारण करण्याचं आणि गुंडगिरीचं, पैशाचं बलात्कार करणे, छेडछाडी करणे, जमिनी बळकीने, हे जे मॅटर आहेत हे यांनी असं सांभाळायचं ठरवलंय की प्रशिक्षण वेगळं द्यायचं. आता राज्यापुढे नवीनच प्रशिक्षण टीम आली, ही वेगळी टीम आहे राव. असली टीम नाही बघितली आणखीन कुठंच कुठंच नाही बघितली ही. की खून झाल्यावर आरोपीच्या बाजूने उभा राहते आहे ना नवीन रूल. मुख्यमंत्री साहेबा सुद्धा नवीनच बघायला भेटला असेल, फडणवीस साहेबा सुद्धा. असे अशा पद्धतीनं पैसा वसूल केला जातो, अशा पद्धतीनं खंडणी वसूल केली जाते, अशा पद्धतीने छेडछाड केली जाते, अशा पद्धतीनं फ्लॅट बळ केले जातात, अशा पद्धतीनं जमिनी बळ केल्या जातात, अशा पद्धतीनं सरकारी योजना खाल्ल्या जातात. हे नवीन प्रशिक्षणाचा एक नवीन पॅटर्न ह्यो मुख्यमंत्री साहेबाला नव्यानं बघायला मिळाला, म्हणून याचा बिमोड होणं गरजेचं आणि तो करावा.
हा दादा, एक शेवटचा प्रश्न विचारतोय की या प्रकरणामध्ये तुम्ही मुख्यमंत्र्यांशी काही चर्चा केली का आतापर्यंत किंवा करणार आहात का?
नाही, आता सगळे काम चांगले चालले, तपास चांगला चाललाय, पोलीस बांधव चांगला तपास करतायत सध्या तरी. S I T C I D पण करती. आता आपल्या माध्यमातून कळलं न्यायालयीन चौकशी पण बसली, आनंदाची गोष्ट आहे. तीही मुळा जाळ्याशी जाळ्या काढणारे. आणखीन एक व्हायला पाहिजे की ही नुसती यांच्या टोळीच्या संदर्भात एक मुख्यमंत्री साहेबांनी एक अशी समिती बसवली पाहिजे सीबीआयचीच, एकीकडून ईडी, एकीकडून सीबीआय आणि इन्कम टॅक्सच्या धाडी कुठं कुठं काय ते याचा धर माणूस आणि सांग प्रॉपर्टी कुठं आहे आणि कशातून कमी पैसे कुठून आणले, असे कोणते उद्योग आहेत? कारखाना नाही, शिक्षण संस्था नाही, अरे तो इकडे इतके पैसे आले कुठून? संस्था चालकाकडे इतके पैसे नाहीत, मोठमोठ्या बिल्डराकडे एवढे पैसे नाहीत. अरे मी तर म्हणतो त्या टाटा बिर्लाकडे बी आहे का नाही का एवढं गाबा.
इतकं गबाळ यांच्याकडे कशा जीवावर? म्हणून हे एक वेगळी समिती गठीत केली पाहिजे. आणखीन एक चौथी, आता ही फक्त प्रॉपर्टी तो कमिली कुठून आणि कोणाच्या नावावर आहे, नावावरचा घर टाका आतमध्ये, सोडायचा नाही. आता सरमाडाकडे किती निघाली प्रॉपर्टी, ते खंडणी तिथे सरमाड का खरमाड कोणी देऊ, अरे काय यार, हे चांगलं नाही. मुख्यमंत्री साहेबांवरती विश्वास आहे, मुख्यमंत्री साहेबांच्या शब्दावरती मराठा समाज राज्यातला शांत. खंडणीतले आणि खुनातले आरोपी एकच आहेत, यांना मोका आणि तीनशे दोन खाली घ्यायचं आणि ही केस अंडर ट्रायल चालवायची, यांची नार्को टेस्ट करायची आणि खुनातले आणि खंडणीतल्या आरोपींना कोणी कोणी सांभाळलंय हे पुरेमध्ये घ्यायचे आणि यांचे यांचे सुद्धा सह आरोपी करून अंडर ट्रायल चालवायचे. एवढीच अपेक्षा आहे आणि तुम्ही ती पूर्ण करता ही आशा आहे. म्हणून मराठा समाज शांत आहे. मुख्यमंत्र्यांनी, फडणवीस साहेबांनी हे करावंच.